मंत्री जयकुमार गोरे यांनी महिलेला नग्न फोटो पाठवल्याचा आरोप, भाजपच्या गोटातून पहिली प्रतिक्रिया. राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांच्यावर एका महिलेने गंभीर आरोप केलेले आहे. जयकुमार गोरे यांनी पीडित महिलेला विवस्त्र फोटो पाठवलेले आहेत असा दावा केला जात आहे. जयकुमार गोरे हे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या जवळचे नेते मानले जातात आणि त्यांच्यावर अशा प्रकारचे गंभीर आरोप झाल्याने महायुती सरकारमधील कलंकित नेत्यांच्या यादीत आणखीन एका नावाची भर पडलेली आहे. याविषयी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना विचारणा करण्यात आली आणि त्यावर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे की मला याबद्दल माहिती नाही, त्याच्याबद्दल मी माहिती करून घेईन आणि मगच सांगेन, असं सांगत चंद्रशेखर बावनकुळे यांनी काढता पाय घेतला. जयकुमार गोरे यांच्यावर महिलेनं केलेल्या आरोपांचा नेमका तपशील अद्याप समोर आलेला नाही आहे. मात्र ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जयकुमार गोरे यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपांबाबत भाष्य केले. संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे की हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील एका स्त्रीचा या मंत्र्यांनी कसा छळ आणि विनयभंग केलेला आहे या संदर्भातली माहिती समोर आलेली आहे आणि ती महिला, ती अबला पुढल्या काही दिवसांमध्ये विधान भवनासमोर उपोषणाला बसणार आहे अशी ती बातमी आहे. संजय राठोड तुमच्या मंत्रिमंडळात आहे, आता ते एक नवीन पात्र निर्माण झालेलं आहे. devendrafadnavis यांनी त्यांच्या मंत्रिमंडळातील पत्ते पुन्हा एकदा पिसले पाहिजेत, त्यांनी पुन्हा एकदा सर्व मंत्र्यांची झाडाझडती घेतली पाहिजे, त्यांच्या मंत्रिमंडळातील सर्व रत्न त्यांनी पुन्हा एकदा तपासली पाहिजेत. जयकुमार गोरे यांच्याबाबत समोर आलेली माहिती अत्यंत धक्कादायक आहे. ही गोष्ट गंभीर आहे आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी आहे. हंबीरराव मोहिते यांच्या कुटुंबातील स्त्रीचा विनयभंग केला आणि तो मंत्री तुमच्या मंत्रिमंडळात असेल तर त्यामुळे महाराष्ट्र कलंकित होतो आहे, असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.